Chandrapur one विभागाअंतर्गत चिचपल्ली परिक्षेत्रातील उपक्षेत्र मूल नियतक्षेत्र चिरोली अंतर्गत मौजा चक नलेश्वर येथे सहा मे दोन हजार चोवीस रोजी वनाधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मूल तालुक्यातील उथळपेठ येथील शेतकरी सुरेश चिचघरे यांनी सर्वे क्रमांक पंचावन्न ऑब्लिक दोन खासगी शेत येथे शेतात लावून ठेवलेल्या जिवंत विद्युत प्रवाहाने वन्यप्राणी वाघाची शिकार करून त्याचे मृत शव जाळून जमिनीत दफन केल्याची गुप्त माहिती मिळाल्याने त्याची शहानिशा करून वनाधिकाऱ्यांनी सुरेश चिचघरे राहणार उथळपेठ यांनी सर्वे क्रमांक पंचावन्न ऑब्लिक दोन खासगी शेत मौजा चक नलेश्वर येथे जाऊन पाहणी केली असता सदर शेतात मक्का पिकाची पेरणी केलेली होती. सदर शेतातील पिकाच्या मधल्या भागामध्ये जमिनीवर जाळलेले ठिकाण दिसून आले. त्याच जाळलेल्या ठिकाणी पावड्याच्या सहाय्याने खोदकाम करून पाहणी केली असता त्यामध्ये वाघ या वन्य प्राण्याचे एक नख, सुळे दात व जळालेले इतर अवयव आढळून आल्याची खात्री पटल्याने शेतकरी आरोपी सुरेश चिचघरे यांना याबाबतची खरी माहिती विचारणा केली असता त्यांनी सांगितले की अंदाजे माहे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये धानाचे पीक निघाल्यानंतर पाळीवर लावलेल्या सदर तूर पिकाच्या संरक्षणार्थ शेतीलगत असलेल्या अकरा केव्ही जिवंत विद्युत प्रवाह सोडून ठेवले होते. त्यामध्ये वन्यप्राणी वाघाचा स्पर्श होऊन वाघ विद्युत करंट लागून मृत पावले. त्यानंतर वन्यप्राणी वाघास धानाचे तणसीमध्ये टाकून ठेवले व त्याला तीन दिवस कुऱ्हाडीच्या सहाय्याने तुकडे करून जाळण्यात आले व जळालेल्या संपूर्ण अवयव नष्ट करण्याच्या हेतूने स्वतःच्या मालकीच्या ट्रॅक्टरने नांगरणी करून पुरावे नष्ट करण्याचे कृत्य केल्याचे वनाधिकारी यांना लक्षात आले. याबाबतची कार्यवाही चंद्रपूर वन विभागाचे विभागीय वन अधिकारी शुभांगी चव्हाण, सहाय्यक वन संरक्षक जी आर नायगमकर यांच्या मार्गदर्शनाखाली चिचपल्लीचे वन परिक्षेत्र अधिकारी प्रियंका आर वेलमे, संजीवनी पर्यावरण संस्थेचे प्रमुख वन्यप्राणी प्रेमी उमेशसिंह झिरे, राकेश गुरनुले वनरक्षक जानाळा, सुधीर ठाकूर वनरक्षक मूल यांच्यासह इतर वन कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Chandrapur.